नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण बघतोय company account आणि त्यामधला युनिट क्रमांक पाचवा आपलं सुरू आहे अब्सॉर्प्शनवरचं. ठीक आहे. मागच्या युनिटमध्ये आपण बघितलं होतं अमलगमेशन. तर या युनिटमध्ये वेगळं काय आहे? दोन कंडिशन तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी पहिले प्रश्न लिहून घ्या, त्यानंतर समजून घ्या. आता हा प्रश्न जो आहे हा 2019 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. समर 2019 मध्ये प्रश्न क्रमांक पाचवा बी सेक्शन मधला आणि याला ऑर मध्ये 100% थिअरीचा एक प्रश्न असतो. म्हणजे एक एक्झाम्पल असते, ऑर मध्ये थिअरी असते. ठीक आहे, कंपल्सरी आहे. ह्याला ऑर मध्ये क्वेश्चन येणार नाही, पहिली गोष्ट. आता ऑब्झर्वेशन, ॲप्रोप्रिएशन आणि अमलगमेशन मध्ये काय फरक आहे? तर अमलगमेशन म्हणजे काय होतं? ए कंपनी होती आणि बी कंपनी होती, या दोन्ही कंपनी एकत्रित येऊन सी कंपनी तयार करत होत्या, त्याला म्हणतात अमलगमेशन. दोन कंपनी एकत्रित येणं आणि तिसरी कंपनी फॉर्म करणं. यामध्ये असं नाही. ॲप्रोप्रिएशन म्हणजे काय? तर सरळ सरळ ए कंपनी असते आणि बी कंपनी असते, तर यापैकी एक कंपनी कोणती तरी पुढे जाते, दोन पैकी एक कंपनी पुढे जाते. म्हणजे ए कंपनी एक तर बी ला विकत घेऊन टाकाल किंवा बी कंपनी ए ला विकत घेऊन टाकाल आणि या दोन पैकी एक कंपनी पुढे फॉर्म करेल. म्हणजे सरळ सरळ एका कंपनीला आपल्याला पैसे द्यावा लागेल, है की नाही? याला म्हणतात ॲप्रोप्रिएशन, म्हणजेच विलीन होऊन जाणे त्याच्यामध्ये किंवा त्याला आपल्यामध्ये सामावून घेणे. ठीक आहे, समजले? दोन कंडिशन वेगवेगळ्या, याच्यात फरक स्पष्ट करा येतो तुम्हाला. ॲप्रोप्रिएशन आणि अमलगमेशन फाइंड आउट किंवा डिफरन्स विथ अमलगमेशन आणि ॲप्रोप्रिएशन मधला फरक स्पष्ट करा. 100% येणारा प्रश्न आहे. किंवा what is mean by amalgamation किंवा what is mean by appropriation. Absorption म्हणजे काय? तर ॲब्सॉर्प्शन म्हणजे एक कंपनी असते, बी कंपनी असते आणि त्या दोन कंपनीपैकी एक कंपनी त्याला विकत घेऊन टाकते आणि जी विकत घेणारी कंपनी आहे ती पुढे फॉर्म करते. ओके, ठीक आहे. आता हा प्रश्न विचारला होता 2019 मध्ये समर मध्ये 4 मार्काला. ऑलरेडी ॲब्झॉर्ब तो आपलं जे अमलगमेशन झालेलं आहे त्यामधलाच 90% भाग, किती? 90% भाग जो आहे हा इकडं कॅरी फॉरवर्ड होतो. 90%, फक्त 10% चेंजेस आहे. ठीक आहे. मग काय विचारलं इथं? Find out amount of purchase consideration. Amount of purchase consideration विचारलंय फक्त. परचेस कन्सिडरेशन आपल्याला काढता येते. मग कोणाचा आहे हे? बघा, Raj Company Limited decided to the absorb Ram Company Limited. Ram Company लिमिटेडला ऍब्झॉर्ब करणार आहे कोण? राज कंपनी लिमिटेड. म्हणजे ही बॅलन्स शीट कोणाची आहे? राम कंपनी लिमिटेडची बॅलन्स शीट आहे ही. ओके. आणि मग आपल्याला त्यांनी दिलेलं आहे की परचेस कन्सिडरेशन काढा. मग आपण सरळ सरळ काय करणार? इथे लिहिणार calculation of purchase consideration.
मग काय घेतो आपण? सरळ सरळ असेट्स टेकन ओव्हर. याच्यामध्ये घेतो पहिले आपण असेट, असेट साईडची पदं. आता तुम्ही याच्याला सन्ड्री असेट सुद्धा म्हणू शकता शॉर्टकटमध्ये, 4 मार्काला जर प्रश्न असेल तर, किंवा असेटचे असेट पूर्ण तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. प्रीमायसेस किती आहे? प्रीमायसेस 80,000. आता याच्यात दुसरं पद नाहीये, त्याच्यामुळे एवढं हे टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट सन्ड्री लिहायची ते. सन्ड्री असेट म्हणजेच विविध असेट. किती आहे टोटल? टोटल आहे एक दोन लाख, सॉरी 21,55,000 ही टोटल आहे. मायनस याच्यातून काय करतो आपण? 500 आहे का? हा, एक शून्य जास्त झाला. ठीक आहे, 2,15,500 आहे. यामधून मायनस करतो आपण लॅबिलिटीज. कोणती लॅबिलिटीज मायनस करतो? तर करंट लॅबिलिटीज. Current liabilities. आता करंट लॅबिलिटीज की कोण आहे याच्यामध्ये? तर करंट लॅबिलिटीचे एकच पद आहे या ठिकाणी, सन्ड्री क्रेडिटर्स. त्यानंतर दुसरं पदच नाहीये, म्हणजे फक्त 45,000 जे आहेत हे तुम्ही याच्यातून वजा करा. मग किती येते रक्कम सांगा. 2,15,500 मधून 45 जर वजा केले तर एक रक्कम शिल्लक राहते 1,70,500. झालं तुमचं परचेस कन्सिडरेशन. मग इथं लिहायचं म्हणून काय म्हटलं त्यांनी? Payable to Ram company limited by Raj company limited. इथं लिहायचं payable to Ram company limited by Raj company limited, purchase consideration is rupees 1,70,500. झालं तुमचा आन्सर. किती मार्काला येणारा प्रश्न? 4 मार्काला. ऑलरेडी आपलं झालेलं आहे, हेच आपल्याला या ठिकाणी सोडवायचे. आता याच्यात महत्वाचं एक्झाम्पल कोणतं राहते? एक तर रोजकिर्दवरती येणारं विथ बॅलन्स शीट किंवा रिअलायझेशन Account, आणि दुसरं balance sheet with intrinsic value, ज्यावरची example आपण पुढे घेणार आहोत सगळ्यात शेवटी. याच्यात काय अडचण? ठीक नाहीये. बरं, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.